ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले हे शिंदे गटाच्या तालावर चालणारे जिल्हाध्यक्ष होते, हे मी मागे सांगितलं होतं. ठाण्यात भाजप संपवायचं काम हे संजय वाघुलेने केलं होतं. ज्यावेळी त्यांनी भाजपची जिल्हा अध्यक्षाची सूत्र हातात घेतली, त्याच्यानंतर ठाण्यातली अनेक असे जे निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते होते यांना सुपारी घेऊन संपवायचं काम हे संजय वाघुलेने करायला घेतलं होतं. हे मी तेव्हा पक्षाला, भाजपला सांगितलं होतं आणि त्याची दखल मला वाटतं आज भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतली आहे आणि त्यांनी संजय वाघुले यांची आता जिल्हाध्यक्ष पदावरून हकलपट्टी करून एक निष्ठावंत, ज्यांनी 2017च्या निवडणुकीत पक्ष वाढवण्याचं काम केलं होतं, अशा संदीपजी लेले यांना पुन्हा भाजपचा ठाणे जिल्हा अध्यक्ष करून संजय वाघुले यांना घरचा रस्ता दाखवलेला आहे. त्याबद्दल मी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचे आभार व्यक्त करतो.